नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे ट्युशन एरिया मंत्रीनगरच्या भागामध्ये, मंत्रीनगरचा जो ऑटो पॉईंट आहे त्या भागामध्ये, तिथून आपण मंत्रीनगरला जाते वेळेस आपल्याकडे दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. जागा जी आहे ते 1350 स्क्वेअर फूट जागा आहे. रेट 98 लाख रुपये रेट आहे. दोन मजली कॉलमचं बांधकाम आहे. त्या ठिकाणी 27 ते 28 हजार रुपये रेंट तुम्हाला त्या ठिकाणी येऊ शकतं. ज्यांना कुणाला मंत्रीनगरच्या भागामध्ये घर पाहिजे त्यांनी नक्की संपर्क करा. रस्ता लहान आहे, समोरचा 15 फुटाचा रोड आहे. 98 लाख रुपये किंमत आहे. त्यांना लोन करून घ्यायचं असेल तर लोनही करून तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण म्हणतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकता हा पार्किंगसाठी मोठा स्पेस आहे. खालच्या बाजूला जवळपास 6 रूम आहेत आणि वरच्या साईडला या ठिकाणी 5 रूम आहेत. असं 11 रूमचं दोन मजली घर ट्युशन एरिया मंत्रीनगरमध्ये विक्रीसाठी आलेलं आहे. समोरच्या बाजूला 15 फुटाचा रोड आहे. 98 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. ट्युशन एरिया असेल, मंत्रीनगर, बायपास रोड या ठिकाणी आपल्याकडे ओपन प्लॉट, रो हाऊस घर विक्रीसाठी आहेत. ज्यांना कोणाला त्या घराची किंवा रो हाऊसची माहिती पाहिजे असेल त्यांना ऑफिस